पुण्यामध्ये मराठा आंदोलक आणि Laxman Hake यांच्यामध्ये वाद झाला. हाकेंच्या विरोधात मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणा दिल्या. त्यानंतर ओबीसी आंदोलकांनी देखील घोषणा दिल्या. हाके मद्यप्राशन केल्याचा आरोप यावेळी मराठा आंदोलकांनी केला. हाकेंचा हाकेंना जबाब विचारत असल्याचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला. दरम्यान Laxman Hake हे मद्यपान करून मराठा कार्यकर्त्यांना धमकी आणि जीवे मारण्याचा आरोप मराठा कार्यकर्त्यांकडून करण्यात आला. Laxman Hake यांची वैद्यकीय तपासणी तात्काळ करा अशी मागणी मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात जाऊन केली. मात्र Laxman Hake यांनी मी मद्यपान केलं नाही, माझी वैद्यकीय तपासणी करावी, मी कुठेही पळून गेलेलो नाही, उलट माझ्याच जीवाला धोका असल्याचं हाके यांनी म्हटलं. तर ओबीसी आणि मराठा आंदोलक आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. यावेळी मराठा आंदोलकांनी Laxman Hake यांनी मद्यप्राशन केल्याचा आरोप केला आणि मराठा आंदोलकांवर दमदाटी केल्याचा सुद्धा आरोप केला. दरम्यान पोलीस स्टेशन बाहेर सुद्धा राडा झाल्याचं पाहायला मिळालं. Laxman हाकेंची तात्काळ वैद्यकीय चाचणी करा अशी मागणी मराठा आंदोलकांनी केली. तर यावर Laxman Hake यांनी देखील उत्तर दिले. मी मद्यप्राशन केलेलं नाहीये, माझी तपासणी करा असं त्यांनी म्हटले. माझ्या जीवाला धोका असल्याचं यावेळी प्राध्यापक Laxman Hake यांनी म्हटलं. त्यामुळे रात्री उशिरा पोलीस स्टेशन बाहेर सुद्धा एक प्रकारे राडा पाहायला मिळाला.
पोलिसांना आम्ही कळवलं, ज्यावेळी एवढा मोठा मॉब आला आणि त्यांनी घोषणा सुरू केला डायरेक्ट आणि दोन्ही हात पकडले आणि माझ्याकडून ते वदवून घेत होते की दारू पिलास की नाही सांग, दारू पिलास की नाही सांग. जर ओबीसीचा आवाज असा आरोप करून जर कोण अं, थांबवू पाहत असेल तर मी गोळ्याही खायला तयार आहे, वारही झेलायला तयार आहे आणि जीवे जायलाही तयार आहे.
काय समोर आलेलं आहे? Laxman हाकेंनी मद्यप्राशन केलं होतं का?
नाही, ते सांगण्याचा मेडिकल एक्सपर्टच सांग सांगू शकतात. आम्ही सांगणं योग्य राहणार नाहीये. मद्यप्राशन केले का नाहीये, आम्ही त्यांच्या तक्रार बघून त्यांच्याप्रमाणे मेडिकल करण्याची गरज पडली तर त्यांच्याप्रमाणे आम्ही करू.
टेस्ट त्याची टेस्ट केली जाणार आहे का? टेस्ट केली जाणार आहे का सर?
आम्ही त्यांच्या त्यांच्या तक्रार बघून त्यांच्याप्रमाणे आम्ही निर्णय घेऊ.
या सगळ्या प्रकरणावर मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी नेमकं काय म्हटलंय तेही पाहू.
ज्यांच्यावर मी बोलतच नाही त्यांनी काही केलं तर मी बोलणारच नाही. मी तसला नाही ना संधी साधू, कचाट्यात सापडला मग चेंगरेव, ते संस्कार आमच्यावर नाही, ते त्यांच्यावर आहेत. आमच्यात काही संबंध नसून बी आम्हाला चेंगरायचं आणि विरोध करायचा मराठ्याला, हे संस्कार त्यांच्यावरती आहेत, आमच्यावर नाहीत. हां, की कचाट्यात सापडला म्हणजे घे पिळून, हे आम्ही करत नाही. आणि वैयक्तिक जीवनात मी कोणाच्याच पडत नाही.
तर अशा पद्धतीनं काल राडा झाल्याचं पाहायला मिळालं. मराठा आंदोलक आणि Laxman Hake आमने सामने आले. यावेळी मराठा आंदोलकांनी आमच्यावर Laxman Hake दमदाटी करतात, त्यांनी मद्यप्राशन केलं असा सगळा आरोप केला होता. मात्र हे सगळे आरोप Laxman Hake यांनी फेटाळून लावले. ओबीसी आणि मराठा आंदोलकांचा वाद पाहायला मिळाला. कोंढवा पोलीस ठाण्याबाहेर यावेळी राडा सुद्धा पाहायला मिळाला. हाकेंनी मद्यप्राशन केलं, हाके दमदाटी करतात असा आरोप यावेळी मराठा आंदोलकांनी केला. त्यामुळे ओबीसी आणि मराठा आंदोलक आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं.
Zee चोवीस तास.